Welcome back to my channel. तर इथे मी आज तुम्हाला मेथीची सुकी भाजी आणि गोड दशमी बनवून दाखवणार आहे. अगदी सोप्या पद्धतीने आणि चविष्ट अशी लागणारे. पहा, इथे मी मेथी धुवून चिरून घेतलेली आहे. नंतर मी इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये हिरवी मिरची, शेंगदाणे, जिरे आणि लसूण बारीक करून घेतलेला आहे. नंतर मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवून त्यामध्ये मोहरी आणि वाटलेलं मिश्रण टाकून छान परतून घेतलेलं आहे, अशा प्रकारे लालसर होईपर्यंत. नंतर त्यामध्ये मी इथे मीठ ॲड केलेलं आहे. नंतर मेथीची भाजी ॲड करून घेतलेली आहे. पहा, अशा प्रकारे छान परतून घ्यायची. यामध्ये पाणी काहीही ॲड करायचं नाही. एकदम सिंपल आणि सोप्या पद्धतीने खायला पण एकदम भारी लागते. पहा, अशा प्रकारे नंतर मी इथे 5 मिनिटं झाकण ठेवलेलं आहे. नंतर वरतून मी इथे कोथिंबीर ॲड करून घेतलेली आहे. नंतर छान परतवून घेते. अशा प्रकारे छान परतवून घ्यायची. या भाजीला पाणी टाकायची काहीही गरज नाही, अशीच ही भाजी शिजते. पहा, अशा प्रकारे शिजलेली आहे. नंतर आता मी ही मेथीची भाजी झाकून ठेवते. चला तर मग दशमी बनवायला घेऊयात. इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये साखर बारीक करायला घेतली. पहा, अशा प्रकारे बारीक करून घेतली. नंतर मी इथे गव्हाचं पीठ चाळून घेतलं आहे. नंतर त्यामध्ये मी इथे आपण बारीक केलेली साखर टाकून घेतलेली आहे, म्हणजेच पिठी. आपल्याला जसं हवे तशा प्रकारे गोड किंवा सपक जसे मीडियम प्रकारे करून घ्यावे. नंतर त्यामध्ये इथे मी मीठ ॲड केलेलं आहे थोडं आणि नंतर दूध कोमट करून टाकलेलं आहे. नंतर छान अशा प्रकारे मळून घेते. छान स्मूथ डो बनवून घ्यायचा. पहा, अशा प्रकारे. नंतर मी 10-15 मिनटं झाकून ठेवते. पहा, 10-15 मिनटानंतर मी इथे गॅसवरती तवा ठेवलेला आहे. नंतर छान इथे मी तूप घेतलेलं आहे. छान कणकेचा गोळा बनवून घ्यायचा आणि थोडं लाटून नंतर अशा प्रकारे तूप लावून हाफ सर्कलमध्ये पुन्हा बनवायचा, दुमतून घ्यायचा. नंतर पुन्हा तूप आणि कोरडं कणिक लावून छान पुन्हा त्रिकोणी आकारामध्ये याचा गोळा बनवायचा. पहा, अशा प्रकारे. नंतर छान आपण याला इथे लाटून घेतलेलं आहे. एकदम जाडसर पण नाही घ्यायचं आणि एकदम पातळ पण नाही, असं मीडियम आकारामध्ये घ्यायचं. त्यामुळे आपली दशमी नरम राहते. नंतर तूप लावून छान अशा प्रकारे भाजून घ्यायची.
प्रवासात ते न्यायला खूप छान लागते, काहीतरी वेगळं आणि टेस्टी. पहा अशा प्रकारे छान किती छान फुगलेली आहे. अशाच मी इथे सर्व दशम्या बनवून घेतलेल्या आहेत. पहा अशा प्रकारे छान खरपूस भाजून घ्यायचं आणि ही दशमी 3-4 दिवस सहज टिकते. आपल्याला जर भाजी पोळी खाऊन कंटाळा आला असेल तर अशा प्रकारेही तुम्ही घरी बनवू शकता. मी अशा सर्व दशम्या बनवून घेतल्यानंतर मी इथे नंतर पहा थंड करायला ठेवल्या होत्या. पहा किती नरम झालेल्या आहेत. नंतर मी छान अशा प्रकारे ताट मांडणी केली आहे. मेथीची भाजी, शेंगदाण्याची चटणी, लिंबाचं लोणचं आणि आपली ही दशमी किती छान नरम बनलेली आहे. तर अशा प्रकारे तुम्ही नक्की घरी ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूयात अशाच पुन्हा एका नेक्स्ट व्हिडिओमध्ये.